मित्रगण आणि समोर बसलेल्या माझ्या सर्व परिवर्तनवादी बायोलॉजिकल मित्रांनो, बायोलॉजिकल मित्रांनो, आपण सर्वजण बायोलॉजिकल आहोत. आपल्या आईवडिलांच्या मिलनातून आपला जन्म झालेला आहे. मी असं काय कशासाठी बोललो तर आज आपल्या देशाला जे नेतृत्व मिळालेलं आहे हे ब्राह्मणवाद्यांचा कल्की अवतार त्यांनी सांगितलेलं आहे दशा अवतारामध्ये की दहावा अवतार येणार आहे आमचा कल्की अवतार, तो अवतार आता आलेला आहे. आणि तुम्ही बघितलं असेल निवडणुकीच्या अगोदर त्यांनी सांगितलं त्या निवडणुकीच्या दरम्यान की जब तक मेरी माँ जिंदा थी तब तक मुझे ऐसा लग रहा था कि मुझे उन्होंने ही पैदा किया होगा, लेकिन वो जब से गुजर गई तो मैं कन्विन्स हो गया हूँ. और उन्होंने कहा ये डावे तर मला सोडणार नाही कोणी, मी जरा बोललो तर असं मेरे वामपंथी मित्र मुझे छोड़ेंगे नहीं, ऐसा बोलले ते बोलताना. अब मैं कन्विन्स हो गया हूँ, मैं मैं बायोलॉजिकल नहीं हूँ. तर मग हे जे काही मोदीजी आहेत हे असे डोळे लावून बसतात आणि संध्याकाळी सात आठ वाजता त्यांना मेसेज येतो. पैगंबरालाही मेसेज यायचे म्हणतात, येशू ख्रिस्तालाही मेसेज यायचे. तसे सात आता संध्याकाळी सात आठ वाजता आपण कशासाठी बसतात काही लोक आपल्याला माहिती आहे, संध्याकाळचं बसणं. तसे हे मोदी बसले संध्याकाळी की त्यांना मेसेज येतो, नोटबंदी करा, केली नोटबंदी. पुन्हा मेसेज येतो, जी एस टी लागू करा, केली जी एस टी लागू. पुन्हा मेसेज येतो, कोरोना लागू झालेला आहे, लॉकडाऊन करा, केला लॉकडाऊन.
लॉकडाऊन.
तसाच एक पुन्हा मेसेज आला, एक नवीन राष्ट्रीय धोरण आता लागू करा. काँग्रेसनं बरीच लांडगेजोड केली, आता तुम्ही बाकी सगळं साफ करून टाका. तसा तो वरून मेसेज आला देवदूताला आणि मग त्यांनी हे राष्ट्रीय धोरण लागू केलं. आता हे जे काही राष्ट्रीय शैक्षणिक धोरण लागू करण्यात आलेलं आहे, तर या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचं जे उद्दिष्ट त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे ते आहे भारताला जागतिक स्तरावर ज्ञानाच्या बाबतीत सुपर पॉवर बनवणे. यांच्या डोक्यात तेच फिरत राहतं, सुपर पॉवर, विश्वगुरु, हेच फिरत राहतं यांच्या डोक्यामध्ये. आता जागतिक स्तर जागतिक स्तरावर ज्ञानाच्या बाबतीत सुपर पॉवर बनवायचं आहे. एक ठिकाणी एक आपण या ठिकाणी लक्ष गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे की आपल्या समाजामध्ये, देशामध्ये प्राचीन काळापासून एक म्हण आहे की जैसी राजा जैसा राजा वैसी प्रजा. राजा जसा असेल त्या पद्धतीचं प्रजेचं आचरण असेल. आणि बाबासाहेबांनी सुद्धा इनहेलेशन ऑफ कास्टमध्ये सांगितलेलं आहे की आपल्या देशामध्ये जी जाती व्यवस्था आहे त्यामध्ये खालची जात काय करत असते तर वरच्या जातीचं अनुकरण करण्याचा प्रयत्न करत असते. मग वरचे लोक जसे वागतात तसं वागण्याचा आपण प्रयत्न करतो. वरचा नेता जसा वागला तशी जनता वागण्याचा प्रयत्न करते. मग मोदी ग्रेट का? मोदी मंदिरात जातो, मोदी घंटा वाजवतो, मोदी दर्शन घेतो, मोदी ध्यानस्थ बसतो, गुफेत जातो, गंगेत उडी मारतो, मोदी ग्रेट. मग जर नेतृत्व अशा पद्धतीचं आचरण करत असेल तर ज्यांना डोकंच नाही अशी बिनडोक पिढी, आज मोदी मोदी करणारे कोण आहेत? पंधरा ते पंचवीस तीस वयोगटातले मुलं आहेत बघा तुम्ही, ज्या मुलांचं कोणत्याही प्रकारचं प्रबोधन झालेलं नाहीये, प्रबोधनाची चळवळ त्यांच्यापर्यंत गेलेली नाहीये, असे लोक तुम्हाला मोदी मोदी करताना दिसतात आणि त्यांच्या पुढे असा मोदी पेश केला गेलेला आहे. मग आता जरी यांनी शब्द तुम्हाला गोलमटोल दिसतील की ज्ञानाच्या बाबतीमध्ये सुपर पॉवर करायचंय, तर या एज्युकेशन पॉलिसीमध्ये आपल्याला एक सिद्धांत पहिला, एक, एक जे काही अनेक सिद्धांत त्याने त्याच्यामध्ये आहेत, त्यातले मोजके मी दोन तीनच तुम्हाला सांगणार आहे. एक त्यामध्ये सांगितलेलं आहे, आपल्या भारतीय मुळांचा, शब्द लक्षात घ्या, आपल्या भारतीय मुळांचा, भारताचा आणि भारताच्या समृद्ध वैविध्यपूर्ण प्राचीन असणे. म्हणजे या एज्युकेशन पॉलिसीमध्ये जे नवीन शैक्षणिक धोरण आलेलं आहे यामध्ये जी जुनी संस्कृती आहे, प्राचीन संस्कृती आहे, त्या संस्कृतीचा अभिमान बाळगण्यासारखी मूल्ये त्यांना त्यामध्ये अंतर्भूत करायचे आहेत. मग आता प्राचीन संस्कृती कोणती? बौद्ध संस्कृती का? नाही, यांची वैदिक संस्कृती. मग आता वैदिक संस्कृतीमध्ये काय होतं? वैदिक संस्कृतीमध्ये चातुर्वर्ण व्यवस्था होती आणि तुपे सरांनी आता सांगितलं की चातुर्वर्ण व्यवस्था कशा पद्धतीने आणण्याचा त्यांचे प्रयत्न चालू आहेत. चातुर्वर्ण व्यवस्था होती. आता मग या वैदिक संस्कृतीमध्ये काय आहे? तुम्हाला वेगवेगळ्या देवदेवता दिसतील, पौराणिक देव दिसतील. इयत्ता तिसरीच्या पुस्तकामध्ये आता जे नवीन न्यू एज्युकेशन पॉलिसी जे सुरू झाली त्याच्यामध्ये इयत्ता तिसरीचं जे एन सी आर टीचं पुस्तक आहे त्यामध्ये एक कविता, आपलं सॉरी एक धडा दिलेला आहे बघा सातवा, इयत्ता तिसरी हिंदीला, मित्र को पत्र. आता या मित्र को पत्रामध्ये काय म्हटलेलं आहे बघा, एक मुलगा त्याच्या मित्राला पत्र पाठवतोय, त्यामध्ये काय लिहितो बघा. प्रिय मित्र अभिषेक नमस्ते, आशा है कि तुम और परिवार में सभी सकुशल होंगे. मैं गुवाहाटी को आया हुआ हूं. थोडक्यात वाचून दाखवतो, नंतर शेवटी तो काय लिहितो बघा. गुवाहाटी नगर के समीप नीलांचल पर्वत पर कामाख्या, हम लोग पिछले गुरुवार को वहां दर्शन करने गए थे. हम उमानंद मंदिर भी गए थे. यहाँ पहुंचने के लिए नाव से जाना पड़ता है और थोड़ा पैदल भी चलना पड़ता है. धड्यामध्ये काय सांगितलंय, मी मंदिरात गेलो होतो. त्यानंतर हा धडा संपल्यानंतर मुलांना होमवर्क दिलेला आहे. आता होमवर्क काय दिलेला आहे बघा. आपके राज्य में भी कुछ प्रमुख धार्मिक स्थल होंगे, ऐसे स्थानों के बारे में आप घर के सदस्यों से जानकारी प्राप्त कीजिए और कक्षा में सबको बताइए. आपल्या प्राचीन संस्कृतीचा अभिमान बाळगायचा आहे. आणि कोणती संस्कृती आहे हे तर मी तुम्हाला उदाहरणं दाखवून दाखवलंय. आपल्या वेळेस सुद्धा कविता होती, काय ते सुंदर आकाश प्रकाश सूर्य होतं ना ते, ते मला ते आठवत नाही आता, पण ते हे जे काही पृथ्वी तल आहे, प्रकाश वगैरे जे हे कोण देतो, देवच देतो, अशा पद्धतीची ती कविता आहे.
देवा तुझे
त्याच्यानंतर प्रत्येक शाळेमध्ये तुम्ही, आता मी शिक्षक आहे जिल्हा परिषदचा, मला हा देवा तुझे किती सुंदर आकाश, सुंदर प्रकाश सूर्य देतो, सगळं देवाचाच आहे.
देवा तुझे किती सुंदर आकाश, सुंदर प्रकाश सूर्यदेव.
अशा पद्धतीनं आणि प्रार्थना घेतल्या जातात, सगळ्या सरस्वतीची प्रार्थना घेतली जाते, गणपतीची प्रार्थना घेतली जाते. आता मी जिल्हा परिषद शाळेमध्ये गणपती बसवला जातो, मी आमच्या शाळेत नाही, मी असल्यामुळे मी ते सगळं बंद केलं, पण सगळ्या शाळांमध्ये बसवला जातो, गणपती बसवला जातो.
सगळं.
तिथं कृष्णाष्टमी झाली, आता गोपाल काला केला जातो, दहीहंडी केल्या जाते. मग आता गणपती बसवला जातो तो सवाऱ्या पण बसवायला पाहिजे ना, बरोबर की नाही? पोरांना सवाऱ्या करून काढलं पाहिजे राऊंडमध्ये. म्हणजे एका धर्माचा सगळ्या गोष्टी शाळेमध्ये राबवणं सुरू आहे. आणि आपण म्हणतो की आपला देश धर्मनिरपेक्ष, आपली घटना धर्मनिरपेक्ष, पण शिक्षण धर्मनिरपेक्ष नाहीये. प्रत्येक शाळेमध्ये तुम्ही जा, तुम्हाला सरस्वतीचाच फोटो दिसेल किंवा तिथे सावित्रीचा फोटो दिसणार नाही. अशा बऱ्याच शाळा जिल्हा परिषद. ही झाली पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, जिल्हा परिषदच्या शाळा शिक्षकांना विद्यार्थ्यांना शिकवण्यापेक्षा इतर कामं भरपूर दिलेली. माणसं मोजा, डुकरं मोजा, जनावरं मोजा, म्हातारे माणसं मोजा, निरक्षर मोजा, जन्माला किती आले ते मोजा, जनगणना ती ते माहिती ती तर आहेच, त्याच्या व्यतिरिक्त हे सगळे कामं मी जवळपास सांगितलं एकशे अठ्ठ्याऐंशी ते दोनशे कामं आहे शिक्षकाला, ते करावे लागतात. मग त्यातून वेळ मिळाला तर मग त्यांनी शिकवायचं. त्यामध्ये सुद्धा तीनशे पासष्ट दिवसांमध्ये एकशे ऐंशी दिवस शाळा असते. त्या एकशे ऐंशी दिवस शाळेमध्ये किती दिवस, सहा तास विद्यार्थी, आठ तास विद्यार्थी त्याच्याकडे असतो, त्यामध्ये दोन तास सुट्टीमध्ये जातो, मधली सुट्टी, ही सुट्टी, ती सुट्टी. सहा तासामध्ये एवढे कामही करायचे आणि त्या मुलांना शिकवायचं. षडयंत्र सुरू आहे. शिक्षण बंद करायचं. आपण म्हणतो खाजगीकरण, खाजगीकरण, खाजगीकरण झालंय, अनेक शाळा झाल्या, तुम्हाला माहित असेल. आता समजा एखाद्या गावची शाळा आहे, कुठलं गावाचं नाव काय? भेंडाळा. समजा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भेंडाळा असं होतं ना नाव, आता तसं नाही राहिलं. आता आता प्रकाश तुपेंनी विकत घेतली. आता श्री प्रकाश तुपे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अशा झाल्या शाळा, बऱ्याच शाळा झाल्या. आपण फक्त गप्पाच मारतोय असं. खाजगीकरण झालंय अनेक ठिकाणी. नाशिकला एका शाळेमध्ये खाजगीकरण झालं सर. खाजगीकरण झाल्या झाल्या त्या ज्याने शाळा घेतली होती त्याने त्याच दिवशी तिथं लावणीचा कार्यक्रम ठेवला. सगळे शिक्षक लोक संध्याकाळी लावणीमध्ये नाचतायत आणि विद्यार्थी सुद्धा. हे आपण कोणत्या दिशेला चाललोय? सरकारला हेच अभिप्रेत आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. सरकारला हेच अभिप्रेत आहे, मुलांनी, विद्यार्थ्यांनी, बहुजन समाजाच्या पोरांनी शिकू नये हेच त्यांना अभिप्रेत आहे. म्हणून हे सगळं जाणीवपूर्वक चाललेलं आहे. त्यामुळंच आपण जास्तीत जास्त धर्मांतर कसे राहू याच्यातच त्यांचं सगळं चाललंय. आता ते रामगिरीचं एवढं मोठं प्रकरण झालं, तो एवढा बोलला, तर बोलल्यानंतरही एका राज्याचा मुख्यमंत्री त्याच्या स्टेजवर जातो आणि स्टेजवर जाऊन तो काय म्हणतो की हा देश संतांच्या आशीर्वादाने चालू आहे, हे राज्य संतांच्या आशीर्वादाने चालू आहे, संतांच्या अंगालाही कोणी स्पर्श केला तर त्याला आम्ही वाहून घेऊ. मुख्यमंत्री म्हणतो एका राज्याचा, तेही फुले शाहू आंबेडकरी विचारांचा वारसा सांगणाऱ्या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री असतो. आपण काय दिसतंय पुढच्या पिढीला? पंधरा ते पंचवीस वयोगटातले, तीस वयोगटातले जे काही नवतरुण आहेत ज्यांच्या डोक्याचा कब्जा पूर्ण ब्राह्मणवादाने घेतलेला आहे, त्यांच्याकडे काय मेसेज जातो? आता मी सोशल मीडियावर लिहितो, मला मारण्याचे, डायरेक्ट मारण्याचे मेसेजेस टाकले जातात त्या फेसबुकला, ठार मारण्याच्या धमक्या येतात. उघड उघड सगळं चालू आहे दोन हजार चौदा नंतर. त्याच्या आधी असं नव्हतं, दोन हजार चौदा नंतर हे सगळं सुरू झालेलं आहे.
त्याच्यानंतर बघा पुढचा एक सिद्धांत त्याच्यामध्ये सांगितलेला आहे, सशक्त जिवंत सार्वजनिक शिक्षण व्यवस्थेत लक्षणीय गुंतवणूक. मी आता तो मुद्दा सांगितला. तसेच देणगीदार खाजगी आणि सामुदायिक संस्थांच्या भागीदारीला प्रोत्साहन आणि सुविधा. त्याच्यामध्ये पॉईंटच दिलेला आहे एक की खाजगी जे भांडवलदार आहेत, जे उद्योजक आहेत, त्यांनी या शाळा विकत घ्यायच्या आहेत. त्यांना या शैक्षणिक धोरणामध्येच त्यांनी सांगून टाकलेलं आहे, उद्दिष्ट जे काही सिद्धांत आहेत त्याच्यामध्येच त्यांनी सांगून टाकलेलं आहे की त्यांनी या शाळा विकत घ्यायला त्यांना मुभा दिलेली आहे शासनाने डायरेक्ट. चौथा सिद्धांत आहे नैतिकता आणि मानवी तथा घटनात्मक मूल्यांचा अंतर्भाव. मूल्य आहे सांगितलेलं वैज्ञानिक दृष्टिकोन, सांगायला सांगितलं वैज्ञानिक दृष्टिकोन, पण वैज्ञानिक दृष्टिकोन कोणता आहे? आता मोदी जातो एका वैज्ञानिकांच्या परिषदेला आणि तिथं वैज्ञानिकांच्या परिषदेमध्ये तो काय डॉक्टर सर्जरी सर्जरी होती, सर्जन काय म्हणतात सर्जरी करणारे डॉक्टर काय हा प्लास्टिक सर्जन सर्जरी करणारे जे काही तज्ज्ञ डॉक्टर होते त्यांच्या परिषदेला हा जातो मोदी, आणि त्याच्यामध्ये काय सांगतो, विश्व की पहली प्लास्टिक सर्जरी तो हमारे भारत देश में हुई, गणेश जी की जो सर्जरी हुई है वो हमारे लिए उदाहरण है.
सर्जन.
आणि खालचे त्यापेक्षा दुर्दैव आहे तिथे पागलच आहे, खालचे जे काही शास्त्रज्ञ आहेत ते डॉक्टर आहेत ते टाळ्या वाजवतात. म्हणजे किती बिनडोकपणा आहे. आपल्या देशातली सगळ्यात मोठी वैज्ञानिक संस्था इस्रो, इस्रो आहे ना, माहिती आहे का नाही इस्रो? ते मंगळावर मंगळयान पाठवायचं होतं, मंगळयान पाठवायचं तर तो जो काही प्रमुख डॉक्टर आहे तो मंदिरात दर्शन घेऊन येतो, पूजा करतो आणि मग ते यान पाठवतो. वैज्ञानिक दृष्टिकोन. आपल्या देशाचा संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, आपण फ्रान्सकडून विमान विमान आणले होते, कोणते ते राफेल, राफेल विमान आणले होते. त्या राफेल विमानाचं उद्घाटन कसं केलं?
लिंबू मिरची.
लिंबू बांधून. वैज्ञानिक दृष्टिकोन. असे जर उदाहरणं आमच्या समोर असतील तर कसं काय आपण देशाला वैज्ञानिक दृष्टिकोनाकडे नेणार आहे हो? ते वैज्ञानिक दृष्टिकोन आहे का हा ब्राह्मणवादी दृष्टिकोन आहे? हा बघा, अठराशे मध्ये आपल्या देशामध्ये पाच लाख आश्रमशाळा होत्या म्हणे. शाळा आपल्या पाच लाख. आता मी एक डेटा काढला की दोन अठराशे मध्ये, इसवी सन अठराशे मध्ये आपल्या देशाची लोकसंख्या सतरा कोटी होती. किती होती? सतरा कोटी. आता त्यामध्ये शिक्षणाचा अधिकार त्यावेळेला कोणाला कोणाला होता?
राम.
फक्त ब्राह्मणांना होता. ब्राह्मण तीन टक्के, मग सतरा कोटीचे तीन टक्के किती होईल? सतरा त्रिक चोपन्न, चोपन्न लाख, बरोबर की नाही? चोपन्न लाख होता. बरं, स्त्रियांना मग शिक्षणाचा अधिकार होता का? नाही. त्यातले अर्धे फिफ्टी पर्सेंट काढून टाका, राहिले सत्तर.
सत्तावीस लाख, तर सत्तावीस लाखामधले हे सगळे ब्राह्मण, त्याच्यामधले मुलांची संख्या किती लावणार तुम्ही? पंचवीस टक्के, सत्तावीस ते पंचवीस टक्के किती? साडेसात टक्के, बरोबर. म्हणजे साडेसात लाख पोरांना शिकवायला पाच लाख शाळा होत्या. म्हणजे किती फेकाफेकी आहे. आणि मोदी तर आता मोदी जर एवढा फेकतो तर हे फेकणारच, त्यांचे चेले फेकणारच. म्हणजे अशा पद्धतीनं खोट्या गोष्टींचा पुन्हा आपल्या समाजामध्ये त्या गोष्टी लादण्याचं षडयंत्र चालू आहे या न्यू एज्युकेशन पॉलिसीच्या निमित्तानं. त्यानंतर दुसरा सिद्धांत यांनी सांगितलेला आहे गुणवत्ता, त्याच्यामध्ये सिद्धांत दिलेले आहेत या शैक्षणिक धोरणामध्ये, गुणवत्तापूर्ण शिक्षण आणि विकासासाठी सह आवश्यकता म्हणून उत्कृष्ट दर्जाचे संशोधन, म्हणजे अतिशय दर्जेदार असं कंटेंट या शिक्षणाच्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक महामंडळामध्ये इयत्ता पहिलीमध्ये ती कविता टाकलेली त्या पुस्तकामध्ये. ती कविता बघा, पूर्वी भावे नावाच्या एका ब्राह्मण मुलीने ती कविता तिची ती ते मॉडेल आहे, तिने ती कविता टाकली. बघा आता कविता पहिलीची. जंगलात ठरली नाचगाण्याची मैफल, अस्वल म्हणाला ही तर हत्तीची अक्कल, तबल्यावर होती कोलोबाची साथ, वाघोबा म्हणाले नाही ना बात. मराठी कविता आहे बरं. पेटी मी किती वाजवतो सुंदर, हसत हसत म्हणाले साळिंदर, गुंडू पांडू लांडग्यांना तंबोऱ्याचे हौस, संतूर वाजवू लागले चिक्की मिकी माऊस, मुंगीने लावला वरचा सा, आवाज आवाज ओरडला ससा, ठुमकत नाचत आला मोर, वन्स मोर वन्स मोर झाला शोर. पहिलीची कविता,
मराठी.
दर्जेदार कविता. म्हणजे कशी यांनी सांगितलंय की जुन्या संस्कृती आम्हाला पुन्हा रुजवायच्या आहे. काय हो पुराणांमध्ये, काय होतं पुराणांमधल्या गोष्टी तुम्ही वाचल्यात का? पुराणांमध्ये सांगितलंय चंद्र आणि बृहस्पती यांची कथा. बृहस्पती हा गुरु देवांचा, चंद्र त्याचा शिष्य. चंद्राचा डोळा बृहस्पतीच्या बायकोवर होता आणि मग त्याने त्याच्या बायकोला पळून नेलं, तिकडं गर्भवती केलं आणि मग आणून सोडून दिलं. संस्कार संस्कार काय होईल? शिक्षकाच्या बायकोवर डोळा ठेवा, चांगले असेल तर पळून न्या, आणि काय करायचं ते करा, पण आणून पण सोडा. बृहस्पतीनं मोठ्या उदार मनाने स्वीकार केला. गौतम ऋषीची कथा. गौतम ऋषीची पत्नी अहिल्या खूप सुंदर होती. इंद्राचा तिच्यावर डोळा होता. मग इंद्राने गौतम ऋषीचा वेश परिधान केला आणि मग तो त्या अहिल्यावर सोबत आला, तिच्यासोबत त्याने समागम केला. गौतम ऋषीनं पाहिलं आणि मग इंद्राला शाप दिला की तुला हजार भोकं पडतील. आणि मग अहिल्याला पण शाप दिला, तू दगड होशील.
मग ती दगड झाली. मग राम आला, मग त्यानं त्या दगडाला लात मारली आणि मग तिचा उद्धार झाला. घरातील स्त्रियांना लात मारल्यानंतरच त्यांचा उद्धार होतो. संस्कार हे पुराव्यातले संस्कार यांना द्यायचे आहेत का? जालंधर राजा लढाईला गेला, लढायला हरत नाही लढाईमध्ये विष्णू येतो, जालंधराचा वेश धारण करतो, त्याच्या बायकोवर बलात्कार करतो, वृंदेवर. तिला जेव्हा कळतं की आपल्यावर बलात्कार झाला, ती आत्महत्या करते. संस्कार काय होणार? घरांमध्ये फोटो लावलेले असतात, भिवू नकोस मी पाठीशी आहे, भिवू नकोस मी पाठीशी आहे. अक्कलकोटचे महाराज स्वामी समर्थ, स्वामी समर्थ. बरं ते असं का म्हणतो बरं भिवू नकोस मी पाठीशी आहे? दणके सर काय म्हणत असेल असं? आता तुम्ही असे बसलेले आणि एखादं भोंगळं एकदम तुमच्या समोर आलं तर काय होईल तुम्हाला?
ते झालं.
घाबरून जा ना तुम्ही. म्हणून म्हणतो ते भिवू नकोस मी पाठीशी आहे.
मीच पाठी समोर नाही.
असं जर तुमच्यावर काय संस्कार होत असेल पोरांवर असे भोंगळे गिंगळे पाहून. ते शेगावचे गजानन महाराज भोंगळे बसले आणि ते गांजा फुकतंय. आता पोरांनी जर असं बसलंय आणि गांजा फुकायला लागल्यावर संस्कार घ्यायचा आहे ना मग आता देवाकडून. या संस्कार हा
फोटोतली चिलीम काढली बरं का आता. फोटोतली चिलीम काढून टाकली, फक्त हात ठेवलाय आता.
आता हात ठेवलाय पण मूळ चिलीम.
चिलम काढली बरोबर.
हा म्हणजे आता काय असं करतोय का?
फुटली चिलती. नवीन फोटो बघा तुम्ही, चिलीम काढून टाकली आता.
म्हणजे आपण कोणते संस्कार आपल्या लोक घेतो ते आणि जाणीवपूर्वक हे केलं जातोय. तुम्हा तुम्ही बघा, त्यांनी सरांनी सांगितलं काँग्रेस सुद्धा याला अपवाद नाही. अहो या काँग्रेसच्या काळात तर शिर्डी असेल, शेगाव असेल, या अक्कलकोट असेल, यांच्या काळात हे महात्म्य वाढत गेलं. आणि आता तर अनेक नवनवीन बाबा निघाले, बागेश्वर बाबा, तो प्रदीप मिश्रा, आणखी किती किती पन्नास पन्नास लाख रुपये घेऊन जातात, पन्नास पन्नास लाख. सत्य साईबाबा तर ते गेला तो, तर सत्य साईबाबा एक होता, सत्य साईबाबा होता, त्याच्याकडे गेला की तो काय करायचा, जर समजा तुपे सर जर करोडपती आहेत, सत्य साईबाबाकडे गेले त्या असं हवेमधून काय करायचं, चैन करायचं, सोन्याची चैन तुपे सरांना घ्या. दणके सर गेले, दणके सर गरीब माणूस, काही नाही त्याच्याकडे. दणके सरला मग असा हे करायचा आणि काय द्यायचा राग माणूस पाहून. या सत्यसाई बाबामध्ये जर एवढी ताकद होती तर या सत्यसाई बाबाने असं बियाणं शोधून काढायला पाहिजे होतं, एक सरकी टाकली शेतामध्ये एका एकरमध्ये शंभर क्विंटल कापूस, असं का नाही काढलं? किंवा एखादी गाय पैदा करायची होती अशी की गाईला गरोदर झाली गाईला, व्याली गाय की एक गाय शंभर शंभर लिटर दूध देते, अशी गाय त्यांनी का पैदा केली नाही? पैदा करू शकत नाही अशी. तो बागेश्वर बाबा काय सांगतो, ते काहीतरी त्यांनी त्याला जर भविष्य एवढं समजतं तर मराठवाड्यामध्ये या वर्षामध्ये कोणत्या कोणत्या दिवशी पाऊस पडणार आहे या बागेश्वर गाणी सांगत आमच्या शेतकऱ्याला तरी कळेल ना की या या दिवशी पाऊस पडणार आहे, इतक्या इतक्या काळामध्ये पाऊस पडणार आहे, मग आपण कधी पेरणी केली पाहिजे हे कळेल त्याला. हे का नाही सांगत तो? म्हणजे किती फालतूगिरी चालू आहे. आणि तेच जसं भांडवलशाहीचा विषय आमच्या सरांनी काढला, भांडवलशाही किती उत्पादन आमच्यावरती ते फेअर अँड लवली एक काढलं होतं, आता नाव बदललं त्याचं काहीतरी, फेअर अँड लवली सात दिन के अंदर गोरा हो जाओ. भारतातच या गोष्टी सगळ्या चालतात. जर या फेअर अँड लवलीला माझं आव्हान आहे, जर फेअर अँड लवलीमध्ये एवढीच ताकद आहे तर मग त्यांनी आफ्रिकेमध्ये जावं आणि तिथल्या आपल्या काळ्या माणसाला त्यांनी सात दिवसात गोरं करून दाखवावं. सात दिवस मी सात वर्ष देतो त्यांना, करून दाखवावं. शक्य आहे का? शक्य आहे का? किती उल्लू बनवलं जातं आम्हाला. पुन्हा आणखी एक, एक क्रीम का काहीतरी ते होते ते दाखवलं जातं, ते ते खातं का काय ते असं लावतो का खातो काहीतरी, ते केलं की ते जातं, ज्याला म्हणलं की पुरी येऊन त्याला चिकटतात. आता का रिकामे आहेत का यार, पुरी रस्त्यावर पडलेले आहेत का? म्हणजे किती चुत्या बनवायचे धंदे आहेत आम्हाला. हे भांडवलदार आणि ब्राह्मणवादी हे मिळून सगळा कारभार आमचा कार्यक्रम करून टाकलेला आहे. ही न्यू एज्युकेशन पॉलिसी सुद्धा हे दुसरं काही नाही. सरांनी तर एकदम सविस्तर सांगितलंय काय काय त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे. मी फक्त ओव्हरऑल तुम्हाला सांगतोय कसं उल्लू बनवलं जातंय आपल्याला. आणि यामध्ये जसं फुलेंच्या भाषेत सांगायचं तर शेटजी, भटजी आणि लाटजी हे सगळेच त्याच्यामध्ये यांचं कॉम्बिनेशन आहे. शेटजी म्हणजे भांडवलवादी, भटजी म्हणजे हे बसलेले शंकराचार्य वगैरे सगळे जे काही वरून खालपर्यंत भटजी पूर्ण, आणि लाटजी म्हणजे हे आमचे नेते कोणत्याही पक्षाचे असो, या सगळ्यांचं मिळून हा सगळा कारभार हा चालू आहे. आपल्याला उल्लू बनवण्याचं काम या न्यू एज्युकेशन पॉलिसीच्या माध्यमातून यांनी सांगितलेलं आहे. पुढचा एक आणखी त्यांनी एक सिद्धांत त्यामध्ये सांगितलेलं की समता आणायची आम्हाला, समता
समरसता नाही.
समता शब्द आहे बरं का त्याच्यामध्ये, समरसता तिथे फक्त डोक्यात येते, फक्त सांगायला समता आहे. कोणती समता आणली यांनी? कोणती समता आणली? राजस्थानमध्ये एक मुलगा, सहावीचा मुलगा त्या शिक्षकांच्या माठातलं पाणी पितो, इंद्र काहीतरी नाव होतं त्याला ठार मारलं जातं.
अर्धा अर्धा येतो येतो.
ही समता आहे. मागच्या वर्षी गुजरातमध्ये एका गावात शासकीय शाळेमध्ये शेड्यूल कास्टच्या मुलांना बाकीच्या सवर्ण मुलांमध्ये खिचडीसाठी खाण्यासाठी बसवू दिल्या जात नव्हतं. गुजरातमधली गोष्ट आहे, मागच्या वर्षात. ही समता आहे का? त्या रा राजस्थानमध्ये एक शाळा आहे, त्या शाळेचं नाव आहे आणि ही खूप तिथले एका रा म्हणजे जुन्या राजघराणं होतं, त्यांनी ही शाळा सुरू केलेली आहे. ही शाळा आहे.
मुलींची शाळा आहे, खूप फेमस शाळा आहे. आता या शाळेमध्ये तुम्हाला शिक्षिका दाखवतो. आता या शाळेची शिक्षिका, शाळेची शिक्षिका दिसली का बघा सर, शाळेची शिक्षिका काय संस्कार देतोय आपण? जी या शाळेची जी सगळ्यात स्टँडर्ड शाळा मानली जाते राजस्थानमध्ये, त्या शाळेची शिक्षिका जर तिच्या चेहऱ्यावरचा घुंगट सुद्धा काढू शकत नसेल आणि त्या पद्धतीने ती मुलांना शिकवू शकत असेल तर काय संस्कार होत असेल त्या मुलांवर, म्हणजे विचार करा. त्यामुळं काँग्रेस असो वा भाजप असो, यांना आपल्याला गंडवायचंच आहे. पंच्याहत्तर वर्षात यांनी तेच केलेलं आहे. त्यामुळं न्यू एज्युकेशन पॉलिसी असेल किंवा आपल्या घटनेला आव्हान देण्याचा जो काही प्रयत्न या सरकारच्या माध्यमातून चाललेला आहे, याला जर आपल्याला विरोध करायचा असेल तर आपल्याला एकजुटीनं उभं राहणं खूप गरजेचं आहे. आता तुम्ही म्हणत असाल कसं शक्य आहे, एवढ्या मोठ्या सरकारला आपण काय हलवणार ते? हो, एकोणीसशे पंचवीसला त्यांनी असा विचार केला असेल ना, जेव्हा आर एस एसची स्थापना केली, शंभर वर्ष स्ट्रगल केला ना त्यांनी, तेव्हा कुठं सत्ता आणली एकोणीसशे चौदाला. आपणही करू ना आपल्या पुढे पुढच्या पिढ्यांसाठी. आता नाही करू शकणार आपण, आपल्याला त्याचे फळं नाही खायला भेटणार, पण आपण झाड लावू ना. आणि तुम्हाला माहिती असेल की खूप मोठा वर्ग आहे देशामध्ये आज. फुले शाहू आंबेडकरांनी या महाराष्ट्रामध्ये खूप उपजाऊ भूमी करून ठेवलेली आहे आपल्यासाठी. आपल्याला फक्त ना पेरणी करायचं काम आहे, सॉरी पेरणी तर त्यांनी केलेली आहे, फवारणी करायचं काम आहे आपल्याला फक्त. खूप मोठा वर्ग आपल्या पाठीमागे उभा राहण्यासाठी तयार आहे आज. आणि तुम्हाला या निवडणुकीमध्ये दिसलं ते हायजॅक केलं काँग्रेसनं सगळं, आणि काँग्रेसनं पराजित केलं त्यांना, एक प्रकारे पराभवच येतो. चारशेच्या दोनशे चाळीस वर आणलं, पराभवच येतो. म्हणजे आपल्याला सपोर्ट खूप. आता मी सोशल मीडियावर लिहितो, समजा मला जर एक हजार कमेंट्स जर येत असतील एखाद्या माझ्या पोस्टवर, तर फक्त पॉझिटिव्ह माझ्या सपोर्टमधल्या असतात. याचा अर्थ काय, फुले शाहू आंबेडकरी विचारांचा प्रसार प्रचार समाजामध्ये आहे, त्यांना नेतृत्व देणं गरजेचं आहे. आणि आपण सगळे मिळून जर हे सगळं काम करायला आपण सुरुवात केली, काय अवघड नाही आहे चित्र बदलणं, काहीच अवघड नाही आहे चित्र बदलणं. त्यामुळं कवी दुष्यंत कुमार याचा एक शेर आहे, तो म्हणतो की कौन कहता है आसमां में सुराग नहीं हो सकता, एक पत्थर तो तबीयत से उठा लो यारो. या ओळींचं मी माझ्या या प्रबोधनात्मक दोन शब्द मी काही माझ्याकडून जे काही आपणास मी ऐकवले त्याला विराम देतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.